ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
चवताळलेल्या बैलानं वृद्धाला शिंगावर उचललं, रस्त्यावर फरफटत नेलं. पहा काळजात धडकी भरणारा प्रसंग. सोशल मीडियावर प्राण्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ फार मजेशीर तर काही फारच भयानक असतात, जे पाहून काळजाचा ठोका चुकतो. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एक चवताळलेला बैल भर रस्त्यात एका व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करतो. या हल्ल्यात तो व्यक्तीला ज्याप्रमाणे दुखापत करतो ते पाहताना तुमच्याही काळजाचं पाणी पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. ही घटना दिल्लीतील छतरपूर भागात घडल्याचं सांगितलं जात आहे. नेमकी घटना काय पाहूयात. रस्त्याच्या कडेला स्कूटीजवळ एक वयोवृद्ध माणूस आरामात उभा होता. यावेळी एक चवताळलेला बैल तिथे आला आणि पुढच्या क्षणी त्याने व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केला. ही संपूर्ण घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, एक वयोवृद्ध लाल रंगाच्या स्कूटीजवळ उभे असल्याचं दिसून येतं. यावेळी अचानक एक चवताळलेला बैल त्याच्या दिशेने धावत येतो व वृद्धाला थेट शिंगानी हवेत उचलतो आणि रस्त्यावर लोळवतो. यानंतर शिंगानीच त्यांना रस्त्यावरून दूरपर्यंत फरफटत नेतो. इतकंच नाही तर तीक्ष्ण शिंगांनी त्यांना भोसकण्याचा प्रयत्न करतो. पायांनी अंगावर उड्या मारत त्याच्या गंभीररित्या जखमी देखील करतो. चवताळलेला बैल असं वारंवार करत राहिला. बैलाचं हे आक्रमक वर्तन पाहून जवळील लोक घाबरून ओरडू लागले. याच दरम्यान बैलही रस्त्यावर कोसळतो, पण तो पुन्हा उठून हल्ला करू लागतो. यावेळी रस्त्यावरील कुत्रे आणि काही महिला पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु बैल इतका संतापलेला होता की त्याने त्या महिलांना जोरात धडक देत खाली पाडलं. अखेर काही लोक काठ्या आणि रॉड घेत धावले आणि त्यांनी बैलाला हुसकावलं. अशा प्रकारे काही लोकांमुळे वयोवृद्धाची त्या बैलाच्या तावडीतून सुटका होते. व्हिडिओच्या शेवटी लोक जखमी वयोवृद्धाला उचलून बाजूला नेताना दिसत आहेत. या व्हिडिओ सोशल मीडियावर लाखो वेळा पाहिला गेला आणि लोक महानगरपालिका आणि स्थानिक प्रशासनाला प्रश्न विचारत आहेत की भटक्या बैलांना कधी आळा बसणार? बैलाच्या या जीवघेण्या हल्ल्याचा व्हिडिओ ट्विटरवर शेअर करण्यात आला, ज्याला आतापर्यंत अनेकांनी पाहिलं. या व्हिडिओवर लोकांनी प्रतिक्रिया देत म्हटलं आहे की प्रशासनाने भटक्या प्राण्यांच्या समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. एका युजरने लिहिलं की लाल रंग पाहून बैल चवताळलेला असं दिसतं, तर दुसऱ्याने म्हटलं की दिल्लीत भटक्या बैलांची एक मोठी समस्या बनत आहे. या घटनेने पुन्हा एकदा शहरी भागात भटक्या प्राण्यांची समस्या किती गंभीर झाली हे अधोरेखित केलं. भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून प्रशासनाने या दिशेने ठोस पावले उचलली पाहिजेत. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.